नमस्कार, sonals kitchen vlog तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज किचनमध्ये भजी बनतायत, मस्त कुरकुरीत आणि गरमागरम अशी भजी निनाद बनवतोय. त्यानंतर ऑनलाईन काही होम ऑर्गनायझर असे काही प्रॉडक्ट्स मागवल्यात IKEA, तेही तुम्हाला दाखवते त्यानंतर. चला तर मग आता किचनमध्ये जाऊयात. मग काय बनवतोस आज?
कांदाभजी.
अरे वा, कांदे सोलून घेतले,
हो
कांदा कापतोय. काय डोळे जमतायत?
हो.
वा, मस्त बारीक कापलायस तू. एवढं होईल तेवढं बारीक ना.
हां, कांदा उभा कापून घेतला आणि त्याला थोडंसं मीठ लावून हाताने कुस्करून इंडिव्हिज्युअल असे हे निघाले पाहिजे.
हां,
हे तर छोटे कांदे होते, पण शक्यतो मोठे असतील तर जरा चांगले त्याचे ते लच्छे निघतात.
अच्छा.
इथं मीठ तर घातलेलंच होतं, तर थोडेसे धणे घेतले, हे पण मी इथं क्रश करूनच टाकतो. सेम ओवा, लाल तिखट कुस्करून घ्यायचं. त्याचे हे सेपरेट पण झाले पाहिजे आणि मसालाही सगळं नीट लागला पाहिजे. तर थोडं थोडं बेसन ॲड करत जायचं, ह्याच्यात पाणी जराही ॲड नाही करायचं.
मी घालू का हे?
हम्म. बस सध्या.
असं मिश्रण तयार आहे.
येस,
थोडंसं तेल.
हां, थोडंसं टाकतो मी ह्याच्यामध्ये.
आता या मिश्रणाचे गोळे गरम तेलात अलगद सोडायचे. हो, मस्त निघतात. हे आधी टेस्ट करण्यासाठी दोन तीन बनवली आहेत भजी.
झालंय का बरोबर? काय अजून कमी जास्त?
हो, मस्त झाल्यात.
ट्रायपॉडवर नाही राहिलं.
अरे, तो ट्रायपॉड तुटला. खवय्या माणूस असतो ना, त्याचे सगळे असे पदार्थ चांगले बनतात.
हम्म. असं आहे का?
हां, मस्त. ही एवढी काढून ठेवली आहे
लास्ट.
कांदा भजी. मिरची अशी तळून घेतली आणि मग त्याला वरून मीठ लावलं. वास छान येतोय ना.
एकदम.
चलतंय. अरे, एवढं तुला म्हणजे प्रॅक्टिस आहे की तू हातानेच आरामात, तुला चमच्याची गरज नाही. <laughs> भजी म्हणजे चहा हवाच ना, चहा आणि भजी.
येस. काय असं पकडायचं का?
हां, असा तू चहा ढवळतोस ना?
हम्म. मला असं वाटतं की फ्लेवर्स सगळे चहामध्ये नीट मिक्स होतात.
चहामध्ये तू काय घातलं?
वेलची आणि आणि आलं.
आलं नाही घातलं?
गवती चहा टाकतो, त्यांनी जराशी लाईट चांगली चहा बनते.
हां
मला ती जास्त आवडते.
हां. मस्त असं गरमागरम चहा आणि गरमागरम भजी.
मस्त झाली भजी.
टेस्टी एकदम. चहा पण मस्त झाले, भजी पण छान.
दोन्ही छान आहे.
मला अशी भजी खूप आवडते.
हम्म, तिखट आहे पण कमी तिखट होतं, म्हणजे जशी कच्ची खाल्ली तर तिखट लागणार ना, अशी तळल्यानंतर कमी.
ते तर आणखी
IKEA हून काही होम ऑर्गनायझर प्रॉडक्ट्स मागवले आहेत तर तेही तुम्हाला दाखवते. चला अनबॉक्सिंग करूयात.
पिटारा खुल रहा है.
खुल जा सिम सिम.
हे काय?
एवढं मोठं पॅकिंग काय?
हो, डायनिंग टेबलवर आधी हे ठेवायचं, मग ह्याच्यावरती गरम टोप बीप ठेवू शकतो. हे बेसिकली हीट ॲब्झॉर्ब करतं, त्यांनी खाली गरम नाही लागणार. टेबलवर किंवा किचनमध्येही वापरू शकते तू.
ठीक आहे.
हे मितालीनी मागवलं.
ते ऑर्गनाईज करता त्याला हे बास्केट अशी मागवली. ते असते ना आपलं साईड टेबल, त्याच्यावर सगळी जे वस्तू ठेवली असते ना ते याच्यामध्ये येऊन जातात.
हे बघू, हे काय आहे?
फोन चार्जर्स वगैरे ठेवायला, कारण की तिथे वायर्सचा खूप खचकचा होतो.
पसारा जो आहे तो
म्हणजे ह्याच्यामध्ये चा चार्जर, फोन वगैरे असं ठेवण्यासाठी ना,
चार्जर.
हम्म.
म्हणजे आपल्या बेडच्या बाजूला ठेवण्यासाठी.
हो.
हम्म.
हम्म.
हे असं हे होतं आणि इकडून चेन लावायची. लावली की हा बॉक्स कोण आहे बघा.
ड्रॉवरच्या आत ठेवण्यासाठी, इथे खाली ठेवून दाखवते.
तसं अरेंज कर तू कसे ते. हम्म. तू अरेंज कर. या पाण्याच्या बॉटल दोन मागवल्या. ह्या आधी ज्या दुधाच्या बॉटल यायच्या ना, थोडं तसेही दिसायचं.
हा, याचं बोध सुद्धा याचं आहे.
अरे वा,
हा, एक्झॅक्ट एक एक लिटरची बॉटल आहे.
झाकण पण किती सुंदर आहे. हे कितीला आहे?
हलकं पण आहे खूप.
एक बॉटल कितीला?
मी पण विसरलो.
हां, इथे लिहिलेलं असेल.
नाही, तिथे नाही लिहित ते. IKEA प्राइस नाही लिहित ते, फक्त कोड असतो त्यांचा.
नाही लिहिलंय. हां, ठीक आहे ठीक आहे. हे ठेव. दोन बॉटल मागवल्यात का?
हा, सेम दोन बॉटल आहे. आणि दिवसाला हे भरून ठेवलं टेबलावर की आपलं पाणी पिऊन होऊन जातं.
हां हां, दोन बॉटल पिल्या तरी दोन लिटर पिलं असं कळतं ना आपल्याला.
हा, म्हणजे ते एकदा वाजून भरू शकतो परत, पण तेच एवढ्या टेबलवर ठेवलं की पाणी पिलं जातं.
हां, नाही.
हे पण उघडून दाखवायचे का?
हां ठीक आहे, असे ओपन करून दाखवले. आता या प्रत्येकाचे प्राइस किती आहे? सगळ्याचे मिळून किती झाले?
हजार आठशे झाले.
हा ड्रॉवर ऑर्गनायझर बॉक्स सेट आहे पाचशे नव्याण्णव रुपयाला. पाण्याची एक बॉटल चारशे नव्याण्णव रुपयाला आहे. हे जूट बास्केट दोनशे नव्याण्णव रुपयाचे आहेत आणि तीन हीट पॉट स्टँड आहेत एकशे नव्याण्णव रुपयाचे. डायनिंग टेबलवर मी इथे अशा प्रकारे या बॉटल्स ठेवल्या आहेत, अरेंज केल्या आहेत आणि हा हॉट प्लेटसाठीचा बेस पण इथेच ठेवला आहे. गरम भांडी डायरेक्ट टेबलवर ठेवण्यापेक्षा हे खाली बेस म्हणून आपण वापरू शकतो, म्हणून मी ते इथेच ठेवलं आहे. इथेच व्हिडिओचा एंड करते. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.